नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दिवाळी म्हटले की वेगवेगळे प फराळाचे पदार्थ आलेच आणि शंकरपाळ्याशिवाय दिवाळीचा फराळ पूर्ण होत नाही. शंकर शंकरपाळे घरात करून ठेवले की कोणीतरी आले की पटकन देता येतं, तसेच प्रवासात नेता नेता येतात. असे हे शंकरपाळे कसे तयार करतात आज आपण पाहणार आहोत. भरपूर लेअर्स असलेली खारीसारखी कुरकुरीत शंकरपाळी कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. करण्यासाठी मी ह्या वाटीने चार वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी एक वाटी साखर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेला आहे. आता हे साखर एका पातेल्यामध्ये घालून घेते. पातेल्यामध्ये घातलेलं आहे. आता त्या एक वाटी साखर घेतलेला आहे, त्या अर्धी वाटी आपण दूध घालायचं आहे. वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध घालते आणि हे सर्व विरघळवून घेते मी गॅसवर ठेवून. गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे ह्या चमच्याने एकसारखे हलवून पूर्ण साखर पूर्णपणे दुधामध्ये विरघळून घ्यायचं आहे. दुधामध्ये पूर्णपणे विरघळलेलं आहे. हे गार करण्यासाठी ठेवते. गार झाल्यावरच आपण मैद्यामध्ये घालून मळायचं आहे, नाहीतर गरम असताना मळलं तर शंकरपाळ्या कडक होतात. तर आपण मैद्यामध्ये तूप घालून चांगलं चोळ तूप चांगलं चोळून घेऊया मैद्याला. तर एका मोठ्या बाउल भांड्यामध्ये मी मैदा काढून घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर हे अर्धा किलो मैदा आहे आणि हे सव्वाशे ग्रॅम तूप आहे. हे तूप यामध्ये घालते आणि चांगलं चोळून घेते मैद्याला. हे चांगलं चोळून घ्यायचं आहे, मूठ वळेपर्यंत चांगलं सर्व पिठाला लागेल असं चोळून घ्यायचं आहे. आता मैद्याला आपण तूप चोळून घेतलेलं आहे, अगदी मूठ वळेल असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा वेलची पावडर वेलची पावडर घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि आपण जे साखर दुधामध्ये साखर विरघळलेलं पाणी आहे ते आपण मळ हे मैद्यामध्ये घालून मळून घ्यायचं आहे. आपण चांगलं चोळून घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि वेलची पावडर घातलेलं आहे. आता दुधामध्ये आपण साखर विर विरघळून घेतलेलं आहे, ते थोडं थोडं करत मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे.
शंकरपाळीसाठी आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त जोर लावून मळायचं नाही. आता हे एक दहा मिनटं झाकून ठेवते, त्यानंतर आपण शंकरपाळ्या करायला घेऊयात. यासाठी आपण पीठ मळून ठेवलं होतं, दहा मिनटं झाकून ठेवलेलं, चांगलं मळ मुरलेलं आहे. आता ह्याच्यातील हे पीठ जास्त असं दाब देऊन मळायचं नाही, असंच ह्यातील छोटासा गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. तर शंकरपाळीचं पीठ मळून ठेवलेलं, त्यातील छोटासा गोळा घेतलेला आहे. हे ह्या हे गोळा आता लाटून घेते मी. लाटतानाही जास्त दाब देऊन लाटायचा नाही, म्हणजे भरपूर लेअर्स होतील. मीडियम साईजचं लाटून घ्यायचं आहे. साधारण ह्या आकाराचं ह्या आकाराची पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत, चाकूने कट करून घ्यायचे म्हणजे ते लेयर्स दिसतील. आता हे बाजूचे सर सर्व कट करून घ्यायचे आहे. आणि हे पीठ बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता ह्याचे चौकोनी आकाराचे शंकरपाळ्या कट करून घेते मी. लहान मोठे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण कट करून घ्यायचे आहेत. आता हे शंकरपाळे एका डिशमध्ये काढून घेते आणि तळून घेते. हे त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे चांगला. आता ह्यामध्ये मी शंकरपाळ्या घालते. आता हे हलवायचे नाहीत, अलगद तेलामध्ये सरकून घ्यायचे आहेत आणि जास्त हलवायचं नाही झारीनं. आता झारीनं परत थोडंसं सरकून घ्यायचं आहे. हलक्या हाताने तळून घ्यायचे ते सर्व शंकरपाळ्या, मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत.
मस्त लेयर्स आलेले आहेत, हे बघा, भरपूर लेयर्स आलेले आहेत शंकरपाळ्यांना. खारीसारखे भरपूर लेयर्स आलेले आहेत. मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. अजून एक दोन मिनटं तळून घेते, त्यानंतर मी हे डिशमध्ये काढून घेते. चांगल्या तळून झालेले आहेत. भरपूर लेयर असलेले शंकरपाळ्या तयार झालेले आहेत. एका मस्त लेयर असलेले खारीसारखे शंकरपाळ्या तयार झालेले आहेत. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीच्या शंकरपाळ्या आपण तळून घेऊयात. पाळ्या झालेल्या आहेत ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. भरपूर लेयर असलेले शंकरपाळ्या तयार झालेले आहेत. आपण हे लाटताना एव ह्या साईजची होती, आता तयार केल्यानंतर अशी चौपट फुलणारी शंकरपाळी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.